जय सावरकर. मी श्रीनिवास विजय कुलकर्णी, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष. आत्ताच स्वातंत्र्यवीर सावरकर हा रणदीप हुड्डा यांचा चित्रपट आला होता, तो सर्वांनी बघितला आणि मला म्हणजे सर्वांना आपल्याला आनंद झाला असेल, सर्व सावरकर प्रेमींना, की काही हा चित्रपट बघता बघता या चित्रपटाने जवळपास 35 कोटीचा टप्पा गाठलेला आहे आणि हा चित्रपट शेवटी सुपरहिट झालाच. आणि या सर्वाचं श्रेय म्हणजे तुमच्या आणि माझ्यासारख्या सावरकर प्रेमींचं आहे. कारण तुम्ही आम्ही अनेक शो आयोजित केले, अनेक सावरकर जे प्रेमी आहेत त्यांनी इतरांना देखील हा चित्रपट बघण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि त्याचंच हे फळ आहे की हा चित्रपट सुपरहिट झाला. आणि वेगवेगळ्या संस्था देखील आहेत ज्यांनी हा चित्रपटाचं वेगवेगळ्या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्यामध्ये स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेने देखील स्वतंत्रपणे किंवा संयुक्त विद्यमाने म्हणा किंवा सहभागी संस्था म्हणून असे महाराष्ट्रात एकूण 28 शोचं या चित्रपटाचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये पुण्यामध्ये एकूण 7 शो संस्थेतर्फे आयोजित केले. त्यामधील 4 शो हे हरघर सावरकर समिती, सात्यकी सावरकर, अक्षय जोग यांच्याबरोबर आयोजित केले होते. चिंचवडमध्ये 6 शो आयोजित झाले. त्यामध्ये एका शोसाठी शेफालीताई वैद्य यांचं सहकार्य लाभलं. नागपूरमध्ये अनुराधा मुंशी याच्या स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या नागपूर महिला आघाडीच्या नागपूर शहराच्या प्रमुख आहेत, त्यांनी नागपूरमध्ये 3 शो मध्ये लोकांना हा चित्रपट दाखवला. डोंबिवलीमध्ये मंगेशजी राजवाडे, अभिजित कापशीकर असतील, देसाई असतील किंवा अजून किम्या कोल्हे वगैरे असे त्या ऋतुजा सावंत हे जी टीम आहे डोंबिवलीची, यांनी जवळपास 3 शोचं यामध्ये आयोजन केलं. ठाण्यामध्ये देखील केळकर, डॉक्टर राजलक्ष्मी, डॉक्टर राहुल कुलकर्णी यांनी एकत्रितपणे एका शोचं भव्य असं आयोजन केलं होतं. अचलपूरमध्ये गंधार कुलकर्णी यांच्या नेतृत्वात 3 शो आयोजित करण्यात आले. चिपळूणमध्ये सईद आमले यांच्या नेतृत्वात 1 शो, तर नाशिकमध्ये नितीन जोशी, निरंजन कुलकर्णी, श्री माशाळकर यांच्या नेतृत्वामध्ये 2 शो आयोजित करण्यात आले. सांगलीमध्ये सार्थक गोसावीने 1 शो, तर सोलापूरमध्ये प्रचित बागेवाडीकर आणि स्वप्नील भावार्थी यांनी 1 शो आयोजित केला. यामध्ये स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेने मला म्हणजे खूप अभिमान वाटतोय की 28 शोचं आयोजन केलं. यामध्ये अनेक शाळेतील विद्यार्थ्यांना हा चित्रपट दाखवण्यात आला. बऱ्याच जणांना जे आर्थिकदृष्ट्या बघू शकत नसतील अशांना पूर्णपणे हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला, तर काहींना सवलतीमध्ये देखील दाखवण्यात आला. आणि मला एक सांगावं वाटतं की या सर्व सावरकर प्रेमींचं पहिल्यांदा अभिनंदन करावं वाटतं आणि त्याचप्रमाणे सर्वात अभिमान वाटतो की स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या सर्व सदस्यांचा, कारण हे मी जे आत्ता जे शो वाचून दाखवले हे सर्वच्या सर्व सावरकर प्रेमी जे आहेत, स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेचे सदस्य, त्यांनी सढळ हाताने या चित्रपटासाठी निधी दिला आणि त्यांच्यामुळे हे एवढे चित्रपटाचे शो आपल्याला आयोजित करण्यात आले आणि हजारो सावरकर प्रेमींना हा चित्रपट दाखवण्यात आपल्याला यश आलंय. त्यामुळे मी स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेच्या सर्व सदस्यांचा या व्हिडिओमार्फत त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्याचप्रमाणे इतर देखील जे संस्थांचे जे सावरकर प्रेमी आहेत त्यांनी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले आहेत त्या सर्वांचे आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि <clears throat> यापुढे कुठलाही असा सावरकरांचा जो विषय आला तर त्यामध्ये आपल्याला असंच एकत्र राहून हा विषय पुढे नेऊन यशस्वी करून दाखवायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय सावरकर.